हे बघा, दुपारचे वाजलेले आहेत 3:30 आणि इकडे मामा आलेले आहेत, मामे सासरे माझे, आणि काकूंच्या हातनं राखी बांधून घेण्यासाठी सासूबाईंच्या हातनं. तर इकडे राखीचा कार्यक्रम चालू आहे.
आता आता पायऱ्या चढून
गाडी.
ओवाळ.
होणार का?
अगं तिथून तितकं चालता येत नाही.
ओवाळ ओवाळ ना.
करा औक्षण करा, 2 मिनटं मी फोटो काढते.
अजिबात चालता
बस.
थोडीशी खा, चालती ना? अगं असू दे, असू दे.
बस इथे.
खातात ना.
ये इकडे, मी आहे धरले तुला. मी पडेल पण तुला पाडणार नाही.
तू पडलं, ती आपोआप पडलीच की.
पायच उचले ना रे. आणि मग
अच्छा अच्छा, म्हणजे.
तिला म्हणलं कार मध्ये बस तू.
गाडीत चढताना तो मला म्हणला कारमध्ये बस, तो हे करायला लागला, माझा पाय कुठे उचलतो, मी पाय उचलायला गेले, पाय अजिबात हातात नाही, पडले खाली ते.
मला वाटलं ही बसेल आता. बसलं इकडे विनायकशी बोलतोय, बोले पण ह्या पडली ना खाली.
विनायक म्हणला पप्पानी उचललं आणि उचलतं ठेवताना पडल्या असं म्हणे.
नाही नाही.
विनायक पप्पांच्या हातनं पडल्या पुन्हा असं म्हणलं. हे पहा, इकडे मामे सासरे गेल्यानंतर रसिका आली पिलूला घेऊन, विरांशला घेऊन, सगळी चौकशी करायला, आत्या कशी काय पडली काय ते बोलणं चाललं आहे बघा. इकडे आत्याची चौकशी करायला आली. ती म्हणत होती की हे बघा पायाला कसं झालेलं आहे त्यांच्या. हेमाताई म्हणत होत्या शुभदाचं ऐकलं असतं बरं झालं असतं, थांबले असते तर असं झालं नसतं.
गाडी घसरली, स्लिप झाली.
ते ऍक्टिव्हा आणि याचा प्रॉब्लेमच येतो.
नाही, तिला बसून देतो, तो येतोय ना. हा, मग मी सलाईन लावून घेतो, मी जाऊ दे. कोणीही.
ए आमची माऊ आहे हा.
ते रात्रीचे वाजलेले आहेत बघा 6:45. मिस्टर गेलेले आहेत दवाखान्यात सलाईन लावून घेण्याकरता, आणि नणंदबाई गेल्या आहेत, त्यांचं फ्रॅक्चर आहे गुडघ्याला पायाला, तर ते दुसऱ्या दवाखान्यात गेलेले आहेत. त्यांच्यासोबत मी जावं म्हटलं तर सासूबाईंजवळ कोण आहे, तर मावशीबाई एवढ्या वेळ थांबणार नाहीत. आणि मला यायचं म्हटलं की परत मला ॲटो रिक्षानी आली असती मी, ॲटो रिक्षानी एकटी इकडे, आणि हेमा ते तिकडे जाणार आहे वृद्धाश्रममध्ये, जिथं ते जॉब करतात तिथं जाऊन राहणार आहेत त्या. कारण का ते इथं मला इथं राहा म्हणल्यानंतर मला म्हटले तू आईचं करणार का माझं करणार का विरांशला सांभाळणार, तीन तीन जणांचं कसं करणार आहेस. म्हणून त्या म्हणल्या की मी ते प्लास्टर घातलं की वृद्धाश्रममध्ये जाते. तर म्हणलं आता ठीक आहे, तर काय बोलणार ना आपण तरी. आता मी तर म्हणलं होतं त्यांना या इकडे, पण म्हटलं एवढ्या जणांचं कसं करणार आहे. सुखाची सुट्टी होती आहे.
आणि इकडं भाजी काय करावी ह्यापासून, हे मुळ्याचं ना पाला आहे, मुळ्याचा मुळा असतो ना त्याचा पाला आहे, तो पाला आता त्याच्यात डाळ घालून करावी म्हणते भाजी. बघू आता निवडते. मला आहे कोबीची भाजी. तर बघा अशा प्रकारे आमच्याकडे दवाखाने चालू आहेत. आणि नंदेचं अचानक हे असं दुखणं उद्भवलेलं आहे, म्हणजे ॲक्सिडेंट झालेला आहे आज. तर बघा गाडीवरनं त्या पडल्या, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट म्हणजे कसं झालं आहे, त्यांची चाक घसरलं मातीवरनं, तिथं चिकण माती होती त्याच्यावरनं घासरून त्या पडल्या. त्यांनी गाडी सोडून दिली आणि ती गाडी त्यांच्या अंगावर पडली वाटतं. तर त्याच्यामुळे ती काही बघायला कोणीच नव्हतं. फोन आम्हाला जेव्हा आला तेव्हा कळालं असं झालेलं आहे ते. तर चला असो, मी इकडे स्वयंपाकाला लागते. मी हेमाताईंना फोन करून विचारले पोचले का पोचले का, पण ट्रॅफिक एवढी जाम ट्रॅफिक आहे सगळ्या रस्त्यांनी, अजून पोचले नव्हत्या त्या हॉस्पिटलपर्यंत. तर चला तुम्हाला अपडेट देत राहू. हे पहा अजून नंदेचा काही नंबर लागलेला नाही प्लास्टरसाठी. तिथं आधी 2-3 जण आहेत त्यांच्या आधी, त्याच्यामुळे ते आता मी फोन केला होता, लागला का नंबर, झालं का, डॉक्टर आले का? ते म्हणले नाही अजून डॉक्टर आलेले आहेत, पण माझ्या आधी 3-4 जण होते, त्याच्यामुळे त्यांचंच प्लॅस्टर करायचं आहे. तर त्यांचं झाले की माझं करणार आहेत. मी म्हणलं आता तुम्हाला उशीरच होईल, आता वाजलेले आहेत म्हणलं 7:30 आणि तुमचं होईपर्यंत कधी ना उशीर होऊन जाईल खूप. आणि इकडं माझ्या मिस्टरांना पण सलाईन लावलेलं आहे. ते म्हणले तू काही येऊ नको, घरी सासूबाई एकटे असल्यामुळे तू थांब इथे. स्वयंपाक केला मी सगळा. आता हे बघा आवरती किचन ओटा, किचन ओटा आवरती आहे. असं सगळीकडनं आपण अडकून बसतो, काय करावं. पुष्कळ माझी जायची इच्छा होती नंदेबरोबर, आणि नणंदबाई काही इकडे येणार नाही आहेत ना, तर तिकडच्या तिकडं मी म्हणलं मी रिक्षाने आले असते. पुष्कळ वाटतं, पण काय करता, काही काही गोष्टीमुळे ना आपल्याला काही काही शक्य होत नाही. आपण किती ठरवलं ना जाऊया करूया, पण सगळीकडनं आपल्याला बांधलं जातं. चला सासूबाईंना वाढलेले जेवायला. दिसतं का जेवायला? छोटा लाईट लावला तर मगाशी लक्षातच नाही राहत. आज तर काय डोकं इतकं बधीर झालेलं आहे ना, सकाळपासून चालूच आहे काही ना काही. ते हेमाताईंचं तसं ऐकल्यापासून आले का काय हे बघा. आता हे दवाखान्यातनं आले जाऊन सलाईन लावून आलेले आहेत. बघू सलाईनचं कुठून लावले होते हाताला.
हे बघा, आता चेक केले, प्लेटलेट्स यांच्या कमी झालेले आहेत. म्हणलं होतं मी त्यांना चेक करा चेक करा, ऐकत नाहीत. आता त्यांना प्लेटलेट्स कमी झाले तर काय खावायचं ते? हे किवीचं फळ बिळ बघू, ते किवी खायचं का?
हम्म.
हे बघा, यांचं सलाईन लावलेला हात बघा, दाखवा ना जरा.
बायकोचं डोकं खायचं.
हां, बायकोचं डोकं रोजच खात आहे. बायकोचं डोकं खायचं म्हणे, प्लेटलेट्स कमी झाले की बायकोचं डोकं खायचं म्हणे, प्लेटलेट्स वाढतात त्यांच्या. हेमाताईंचा नंबर चौथा होता. होय हो, अजून काय हेमाताईंचा नंबर लागलेला नाही म्हणे. आता त्यांना म्हटलं मग तुम्हाला फार उशीर होईल बाबा म्हटलं. गरगरायला लागले, एकेकांचं एक एक दुखणं चालू आहे. चला, आता आमचं जेवण झालेलं आहे. रात्रीचे वाजलेत 9 वाजून 10 मिनटं झालेत. आणि नंदेला काही प्लास्टर घातलेलं नाही आहे. डॉक्टर म्हणले की MRI करावं लागेल, 2 दिवसांनी MRI करा आणि मग आणि तसं काही दिसत नाही की क्रॅक गेलेलं, की म्हणजे कुठं तो असं चिरलेलं बिरलेलं काही दिसत नाही ह्याच्यामध्ये एक्सरेमध्ये. तर आपण असं करूया, 5 दिवसाच्या त्यांनी गोळ्या दिल्यात आणि बेल्ट दिला एक पायाला बांधायला, तो मांडीपासनं खालपर्यंत म्हणजे अगदी नीपर्यंत, हे मांडीपासनं नीपर्यंतच दिलं ना, गुडघ्यापर्यंतचा लांब असा बेल्ट दिलेला आहे, जेणेकरून आणि पाय हलवायचा नाही, त्या पायावर जास्त जोर द्यायचा नाही. आणि 5 दिवसाच्या गोळ्या दिलेत, 2 दिवसांनी तुम्ही MRI करा. MRIमध्ये काय रिपोर्ट, MRIमध्ये काय रिपोर्ट येतो आहे, रिपोर्ट तो MRIचा, ते त्यानुसारच मग आपण तुम्हाला ट्रीटमेंट देऊ असं सांगितलेले आहे. आणि आता हेमाताई गेल्यात त्यांच्या सिल्वर होम म्हणून वृद्धाश्रम आहे, ते जिथं त्या काम करतायत त्या तिथं गेले आहेत. तिथं सगळ्या सोयी आहेत, म्हटलं तर पडदीचे डॉक्टर असतात आणि हाताखालीसुद्धा कोण हाक मारली तर म्हणजे सेवेला माणसं असतात, बायका लगेच हजर होतात तिथं वृद्धाश्रममध्ये, त्याच्यामुळे त्या तिकडे गेलेले आहेत. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.